मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते थेट मराठवाड्यातून. आम्ही थोडं भरकटलो होतो, आता मात्र आम्हाला आमची चूक कळली आहे. या नेत्याचा शिंदेगटाला जय महाराष्ट्र करत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मराठा आरक्षण जोर धरू लागलं आहे. याच अगोदर उद्धव ठाकरेंचा झंझावात महाराष्ट्रामध्ये सुरू होता आणि या महायुतीच्या सरकारच्या पायाखालची वाळू सरकलेली पाहायला आपल्याला मिळाली. यातच आता शिंदेकडे गेलेले काही नेते मात्र अवघ्या सहा महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये आता तिकडे कंटाळले आहेत. आम्ही भरकटलो होतो, आमची वाट चुकली होती, आम्ही गद्दारी केली, आमच्या कपाळावरती गद्दारीचा शिक्का कायमस्वरूपी राहील, म्हणून आता आम्ही निवड आमचा निर्णय पुन्हा बदलत आहोत असे म्हणत सध्या मराठवाड्यातील अनेक नेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत आणि या पुढील आठवड्यातच या जिल्हाप्रमुखांसह अनेक आमदार देखील ठाकरेंच्या संपर्कात येऊ शकतात अशी सर्वात मोठी ताजी घडामोड समोर येऊ लागली आहे. आमदार गेले, खासदार गेले, मात्र शिवसैनिक ठाकरेंसोबत आहेत हा एकच पर्याय सध्या होता. त्यामुळे उद्धव ठाकरे आता महागात पडू लागले आहेत आणि उद्धव ठाकरेंचा हा झंझावात सध्या सगळीकडे चालू झाला आहे. यामुळे शिंदेगटात भाजपमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. धन्यवाद.